MS Marathi न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
निमित्त वाढदिवसाचे, पण चर्चा राजकीय टोलेबाजीची. MS Marathi news कार्यकारी संपादक अमीर हवलदार. दिनांक 6 वार्ताहर. निमित्त वाढदिवसाचे, पण चर्चा राजकीय टोलेबाजी. सविस्तर बातमी अशी: रयत क्रांती पक्षाचे प्रदेशाध्यक्ष सागर खोत यांच्या वाढदिवसा आयोजित केले होते. त्यावेळी सर्व राजकीय नेत्याचे टोलेबाजीत भाषण, त्यामुळे निमित्त वाढदिवसाचे, पण चर्चा राजकीय टोलेबाजीची.
आपल्या सर्वांचे लाडके नेते, आमचे नेते आदरणीय सदाभाऊ खोत साहेब, आज त्यांच्या वाढदिवसासाठी आपण इथे एवढ्या प्रचंड संख्येने जमला आहात, ते माझे मित्र व आपल्या सगळ्यांचे नेते, युवा नेते, युथ आयकॉन सागरभाऊ खोत. आज आमचे दुसरे मित्र आदरणीय गौरवभाऊ नाईकवाडे साहेब. आता सगळ्यांची नावं घेत नाही, सन्माननीय व्यासपीठ, कारण आता बराच वेळ झालाय, बऱ्याच वक्त्यांना बोलायचं असणार आहे. त्याच्यामुळं मलाही काय झालंय की आपल्या सगळ्यांची वेळ घ्यायची होती. आज या निमित्तानं तिथंच थांबवलं पाहिजे, कारण धर्माने ही कामं होत नाही. आज जो फंड आलाय, आज मी जर म्हटलं दादाने 8200 कोटीचा आपल्या मतदारसंघात फंड आणलाय, हा जर फक्त आपण एकच नारा घेत बसलो असतो, आंदोलन करत बसलो असतो, तर हा फंड आला असता का? मुळात कसं असतं की सगळीजण एक गोष्ट आपल्याकडनं चुकीची घडण्याची वाट बघत असतात. त्याच्यानंतर दादांनी त्यावेळी म्हटलेलं की बाबा, मी सगळ्या युवकांच्या हातात पेन देण्याचा माझी मानसिकता आहे, कुणाच्या हातात दगड नाही तर पेन देण्याची मानसिकता आहे. खरं त्यांनी ते विषय समजूनच घेतला नाही मला बहुतेक. पण आज त्याच्यातही त्यांनी म्हणलं, कुठं आहेत पेन? पेनापेक्षा मी म्हटलं, घरात जाऊन जर त्या मुलग्याच्या घरी रोजगार मिळत असला तर तो पेनच्या पेक्षा मोठा आहे. आज शाहूवाडी सारख्या ठिकाणी आपण MIDC आणलेली आहे, त्याला 2 लाख मुलांना रोजगार मिळाला. त्याचा अर्थ काय होतो? पेन देण्याचा विषय नुसतं त्याला कसा गोल करायचा आणि त्याला कसा त्यांनी हे करायचं, स्वतःचं क्रेडिट करून घ्यायचं, स्वतःची पोळ्या भाजून घ्यायच्या, हे ते बघत असतात. कसं असतं, द्वेष करणं हा खूप सोपं असते. आज आपल्यापर्यंत आपली कामं व्हायला लागलेत का? आज आपल्यापर्यंत मूलभूत आपले अधिकार असतात, आपले रस्ते असतात.
कार्यक्रमाला बोलवले. तुम्हा सगळ्यांना माहित आहे की मुळात आपल्या देशामध्ये आता लोकसभेचं बिगुल वाजलंय आणि आपल्या हातकणंगले लोकसभा मतदारसंघाचं मतदान पुढच्या महिन्यात 7 तारखेला होणार आहे. आणि त्या निमित्ताने योगायोगाने हा वाढदिवसाचा कार्यक्रम आला आणि त्या माध्यमातून ही कल्पना सुचली की आपण प्रत्येक गावातील प्रमुख पाच सहा पाच सहा कार्यकर्त्यांना या ठिकाणी बोलवावं. आणि त्या निमित्ताने मी आदरणीय सकाळी गौरवभाऊंना फोन केला की तुम्ही या कार्यक्रमाला या.
आणि त्यांनी खऱ्या अर्थानं माझा मान ठेवून ते या ठिकाणी कार्यक्रमाला आले. तसेच मी आदरणीय भीमराव अण्णांनाही फोन केला, तेही या ठिकाणी आले आणि ह्या कार्यक्रमाची खऱ्या अर्थाने त्यांनी शोभा वाढवली. त्याच पद्धतीने या ठिकाणी व्यासपीठावर उपस्थित असणारे सर्वच रयत क्रांती संघटनेचे आमचे पदाधिकारी, आमचे सर्वच इथं आलेले रयत क्रांती संघटनेचे गावागावातून आलेले सर्व प्रमुख कार्यकर्ते, मुळामध्ये आपल्याला माहित आहे की आता एका महिन्यामध्ये इलेक्शन होणार आहे. सगळ्यात मेन आमचा हेतू हाच होता की आजच्या माध्यमातून, या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण पहिल्यांदा कार्यकर्त्यांना ऊर्जा दिली पाहिजे, त्यांना पहिल्यांदा या इलेक्शनसाठी तयार केलं पाहिजे, त्यांना प्रेरणा दिली पाहिजे. जोपर्यंत कार्यकर्ते गावामध्ये जाऊन आपला खऱ्या अर्थानं प्रचार करणार नाहीत, प्रचाराला सुरुवात करणार नाही, त्यांच्या मनामध्ये काही शंका असतील, कुशंका असतील, त्या जोपर्यंत क्लिअर होणार नाहीत, त्यांच्या शंकांचं निराकरण होणार नाही, तोपर्यंत ती गावामध्ये अण्णा काम करणार नाही. आणि म्हणून एक वाढदिवसाचं निमित्त होतं की त्या कारणाने खऱ्या अर्थानं आपण सगळे एकत्रित येऊ आणि एकत्रित आल्यानंतर आपण या ठिकाणी काही गोष्टी बोलू. मुळामध्ये मी भाऊच्या माध्यमातून काम करत असताना अशोक काका कधीही त्यांच्यामध्ये वावर करत असताना आज
अशा मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो. या मतदारसंघामध्ये सत्यशीलजी चौधरींच्या माध्यमातून मला आमदार आणि मंत्रीपद मिळालं. ही गोष्ट मी कधीही नाकारू शकणार नाही, तेवढा कृतज्ञ माणूस मी नाही. पण आमच्या नेतृत्वाला म्हणजे तुमच्या आई साहेबांच्या विरोधामध्ये उभा राहिल्यानंतर खऱ्या अर्थानं तोफेच्या गोळ्यावरती आम्ही होतो. ही सगळी मग आमचे अण्णांचे माझे त्यावेळी सुद्धा खडाखडी प्रचंड व्हायची, झालेली होती. आणि त्यावेळी आम्ही सगळ्या लोकांना एकत्रित केलं आणि शेतकऱ्याच्या प्रश्नावरती एक बाबा शरद जोशींचा विचार दिल्लीला गेला पाहिजे हे आम्ही ठेवून काम केलं. दुसऱ्या निवडणुकीमध्ये सुद्धा त्या पद्धतीनं काम केलं. मी माढ्यामध्ये उभा राहिलो आणि दादा अण्णा बोलले ते खरं आहे, काही आहे मला माहित नाही विखे पाटीलजी, की कायम प्रत्येक वेळी बळी माझा जातो. मी हात माढ्यामध्ये उभा राहिलो आणि मी नेतृत्वाला मानणारा कार्यकर्ता आहे. ज्या नेतृत्वाला मानत होतो त्यांनी आदेश दिला की कमळ घ्यायचं नाही. प्रचंड मोदी लाट असताना सुद्धा अण्णा माढ्यामध्ये मी अपक्ष राहिलो आणि माझा 11-12 हजार मतांना पराभव झाला. म्हणजे नेतृत्वासाठीच बळी गेला.
नंतर मी मंत्री झाल्यानंतर नेतृत्वाला पोटामध्ये दुखायला लागलं की लोक माझ्याकडे यायला लागले. की लोक माझ्याकडे आले तर मला वेगळं काय करायचं नव्हतं, कारण माझा स्वभावच तो नाही. सागर म्हणला तसा की आम्ही विस्थापितात आलो, त्यावर सामान्य माणूस आला तर मी त्याच्या खांद्यावर हात ठेवायचा. इथं आता आमचे तांदूळवाडीचे सर आहेत, म्हणजे वाडी वस्तीवर मंत्रिपदाच्या काळात मी जाऊन बसलो. चिखल वरती माझ्या कुटुंबाचा आणि माझा एक कुटुंब प्रमुख आहे असं समजून मोठा विश्वास आहे. त्यामुळं खऱ्या अर्थानं आम्ही दोन पावलं मागं सरत आहोत. मला अण्णांनी सांगितलं, मी म्हटलं होतं परवा की एकलव्यानं महाभारतामध्ये एक अंगठा दिला होता, पण देवेंद्र फडणवीस या व्यक्तिमत्वासाठी सदाभाऊला दोन अंगठे द्यायचं जरी वेळ आली तर दोन अंगठे द्यायला सुद्धा सदाभाऊ मागं पुढे बघणार नाही. याचं कारण जसं अण्णा म्हणले की काही उपकार असे असतात जीवनामध्ये की ते उपकार राजकारणाच्या पलीकडे असतात, ते उपकार कधी सुद्धा विसरायला येत नाही. आणि म्हणून निश्चितपणानं लोकसभा झाल्यानंतर भले तुम्ही महाविकास आघाडी बरोबर, तुमचा दोष नाही, उद्धव साहेबांच्या बरोबर जावं लागलं असेल, पण तुम्ही गावागावामध्ये आला असता तर अजून आपल्याला भक्कमपणा आलेला असता. वरच्या लेवलचं राजकारण वरच्या लेवलला, पण खाली आपल्याला लोक जोडावी लागतील. पण तरीही मी तुम्हाला सांगतो सत्वश्रीजी, मी तुम्हाला लोकांना सगळ्या हात जोडून विनंती कार्यकर्त्यांना करतो की एक तर कोरोनाचा काळ होता, नंतर त्यांना उद्धवांच्या साहेबांच्या बरोबर जावं लागले, नंतर पुन्हा सरकार आलं, 2, 4, 5, 6 महिने ते टिकतंय का जातंय का न्यायालय, या सगळ्या भानगडी झाल्या आणि थोडासा त्यांना दिरंगाई झाली, झाली ती झाली गोष्ट खरी अण्णा. पण अण्णा एकदा आपण पोटात लावूया, लहान लेकरू आहे, आपलंच आहे, अजून तेवढा पोक्तपणा राजकारणामध्ये अण्णा खरंच नाहीये, कारण राजकारणामध्ये पोक्तपणा याला 50 यायला लागते. आता अण्णा तुम्हाला पोक्तपणा आला, योगायोगानं मारुती मानेंचा सारखा एक हिंद केसरी पैलवान तुमच्या घरामध्ये खऱ्या अर्थानं जन्माला आला, त्यानं तुम्हाला बाळ करून दिलं, घडवलं आणि तुम्ही गावातल्या ग्रामपंचायत तर म्हणले अनुदानावरती 5 पाहिजे, म्हणलं जरा यादी मोठी काढा आणि गौरवभाऊनी 40 ट्रॅक्टरची यादी काढली, मी 40 ट्रॅक्टर गौरवभाऊला देऊन टाकलं, म्हणलं हे घेऊन टाका. म्हणजे आम्ही तरात जाऊन काम केलं आणि मग मला घेरला. माझ्या 3 वर्षाच्या कालखंडामध्ये नेतृत्वानं ज्याला मी मोठं केलं तोच भस्मासूर निघाला आणि एवढं घेरलं, माझ्या कार्यकर्त्यांना घेरलं, म्हणजे आज बोलायला हरकत नाही. कडकनाथ प्रकरण काही आमचा संबंध नाही. आता एक तुम्ही आमच्या ओळखीचा आहे, बाबूजी ओळखीचा आहे, डॉक्टर ओळखीचा आहे, डॉक्टरचा एखादा व्यवसाय आहे. आता तो व्यवसाय डॉक्टर ठीक आहे, दृष्टी झाली, ओळख आहे, येऊन बसला डॉक्टर, त्यांचं मेडिकल कॉलेज आहे, आता त्याच्यात घोटाळा झाला म्हणजे तो आम्ही केला का? नाहीतर आता गौरवराव दूध संघाला चेअरमन आहे, त्याच्यामध्ये काय प्रॉब्लेम झाला म्हणजे ते दूध संघात आम्ही जाऊन प्रॉब्लेम केला का? पण त्या कडकनाथ प्रकरणामध्ये आम्ही पकं बी खाल्ली नाही. म्हणजे पकं खाल्ली असती तरी मला आई शपथ आनंद वाटला असता. पण ते प्रकरण एवढं व्यवस्थितरित्या तयार केलं आणि त्याच्यामध्ये काही वार्ता वर्तमानपत्राचे काही लोक आम्हाला बदनामीला हाताला धरले, सोशल मीडिया स्ट्रॉंग आमच्या विरोधामध्ये तयार केला, आम्ही आता आज जाणार असं वातावरण तयार केलं. सरकार बदललं, त्यांचं सरकार आलं, 2.5 वर्ष ते सरकारमध्ये होते, आमचं झाक सुद्धा वाकडं करू शकले नाही, कारण आम्ही निर्दोष होतो त्याच्यामध्ये. पण त्याच्यात दुःख काय वाटतंय, माझ्या बाजूला मी ज्यांना ज्यांना मदत केली ते कोणच आलं नाही हो. प्रत्येक जण म्हणायला लागले ह्यात काहीतरी आहे, ह्यात काहीतरी आहे. अरे मग आमच्यावर संकट आल्यावर तुम्ही कोणच आला नाही ना, खासदार बोलला. अरे राजू शेट्टी नाव घेतो, तो मला घेरत होता का तर त्याला पाडलेलं होतं. मग आपल्या खासदारांनी पत्रकार परिषद घेऊन बाजू घ्यायला पाहिजे होती. म्हणजे मी असं म्हणत नाही की माझं वजन कुणाच्या त्या खांद्यावर मी टाकणार नाही. त्या काळामध्ये अण्णा बिन्ना या मंडळीचे मला फोन आले, अण्णा म्हणले भाऊ आपण काही मोर्चे काढूया का? अण्णा म्हणलो कर नाही त्याला गड कशाला, मोर्चा बिर्चा काढायची गरज नाही. त्यावेळी तयारी केल्यानंतर दादाला उमेदवारी मिळाली, मी प्रचार प्रमुख झालो, आमचा बळी गेला, आम्ही मागं नाही हटलो. त्याच्यानंतर विधान परिषद आली, सगळ्या फाट्याफूट झाल्या, तुमचाही नाईलाज झाला, तुम्हाला तिकडे उद्धव ठाकरेंच्याकडे जावं लागलं. त्याच्यानंतर विधान परिषदेला मला सगळ्यात जास्त त्रास तात्या शत्रूने दिला नाही, स्वकीयांनी दिला. सगळ्यात जास्त त्रास आम्हाला स्वकीयांनी दिला, शत्रू दिलाच नाही शत्रूंनी. आणि मग विधान परिषदेला बी माझी गेम झाली. मग मी म्हटलं आता तर मला लोकसभा द्या.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी MS Marathi news चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.